नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहे? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आणि आई आणि भाऊ गेले माल घ्यायला दुकानाचा नाशिकला. तर आता मी चालले दुकानात आणि आता पप्पा बसलेले होते, तर पप्पा येतील आता जेवण करायला. तर आता मी दुकानात चालले. जवळ हे आहे दुकान. तर गेले नाही का हे?
ते काय ते मला
हां का?
त्याला काय एक दोन वाजले.
धर ग.
हॅलो गाय, काय चाललंय? हा येतं का नाशिकला?
कोण मी?
हा
नको, कुठं बस.
डोक्यावर बसती का डोक?
पप्पा कुठे गेले? हे बघा, हे बाहेर फ्रीज ठेवलेले आम्ही ओटलसचं. आणि
बरोबर लावून घे बघ मध्ये
हां, हे बघा, Deepak trading company trading company आहे.
बरं का? ते काय
बाहेर फ्रीज आहे. त्यानंतर त्या साईडला
घरची चाबी चला असं काय भाजी केली?
गिलक. नमस्कार, मी वैशाली आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर आता मी कुठे चालले आहे? तर माझ्या चुलत सासूबाई आहेत, त्या उमेदवारासाठी नाही उभ्या राहिल्या होत्या राष्ट्रवादीकडून. तर त्या निवडून आले आणि खूप आनंद होतोय की त्या निवडून आले. तर तिथे आता मिरवणूक आहे, तर मी आता तिथेच चालले. तर चला, तिथे गेल्यावर मी तुम्हाला भेटवते. चला बाय. आता मी चालले रुची हॉटेलकडे. हे घ्यायला आले मला आणि आता मला हे नेऊन सोडते तिथे आणि तिथून मिरवणूक आहे वाटतं. तर ते जिंकले तर खूप आनंद पण झाला. आणि ह्यांच्या आहे ना, कोण लागतं तुमच्या?
काका.
काका. हां, काकू लागतात त्या.
हा म्हणजे काका.
उभे राहिले, ज्या उमेदवारासाठी उभे राहिले त्या काकू लागतात. तर चला, तिथे गेल्या मी तुम्हाला दाखवते.
चालेल.
आता आहे ना आम्ही चाललोय आणि आई शेजारी ज्या काकू उभे आहेत ना, त्याच निवडून आलेले आहे. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती आणि खूप म्हणजे गुलाल वगैरे उधळता. आणि ह्या आहे ना माझ्या छोट्या नणंदबाई आहे, तर त्या पण होत्या मिरवणुकीमध्ये. हे बघा, ह्या इथं बसले. आय तनू.
आणि आम्ही इथून नगरपरिषद जवळ इथून आलो उद्यानंतर. त्यानंतर घरी आले. नंतर मस्तपैकी आप्याचा मेनू होता आणि आप्पे केले आणि खूप छान नाही का फुगत होते. मस्त कोथिंबीर टाकली, त्यानंतर टमॅटो टाकले आणि ना तांदूळ आणि डाळ मिक्स केलेली होती.
हे बघा, इथं आप्पे ठेवले, बघू शकताय.
आणि बघू शकताय तुम्ही किती छान फुगले, खूप भारी झाले होते.
आमच्या आप्याचं भांड पण छोटंच आहे, दीदी सारखंच आहे ते पण <laughs> छोट.
ऊन येते इकडे, हा असं घे. हे माझी सासूबाई आहे, ही नणंद आहे माझी. इकडे दाखव ग. हे बघा, या छोट्या नणंदबाई आहे.
गोणीत आहे ना ढवळे सगळं गोणीत पुष्टे पाष्टे पेटवायचे ते.
आणायचे ना.